नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं भारत यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आपल्या चॅनलवरती सर्व प्रकारच्या सरकारी योजना सांगितल्या जातात, ठीक आहे. सरकारी योजनांसाठी आपला चॅनल प्रसिद्ध आहे, परंतु आपण आज शेतकऱ्यांसाठी Redmi A3 या मोबाईलची संपूर्ण महत्त्वाची माहिती सांगणार आहे. नेमकं Redmi EI काय आहे आणि Redmi A3चा संपूर्ण बायोडाटा तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे, जेणेकरून तुम्हाला Redmi A3चा संपूर्ण माहिती भेटून जाईल. ओके, हे बघा Redmi A3, Redmi phone 3मध्ये कोणते कोणते फीचर्स आहे आपल्याला हे बघा या ठिकाणी. प्रीमियम हॅलो डिझाईन आहे, एच डिझाईन आहे गोल, ठीक आहे. नंतर 6 + 6 GB RAM, म्हणजे 6 GB ROM आहे, 6 GB RAM आहे, ठीक आहे. 6 + 6 रॅम म्हणजे 4च्या जागी 6 रॅम, म्हणजे रॅम भारी आहे, ठीक आहे. बाकीच्या मोबाईलपेक्षा थोडासा हे आहे, शार्प आहे. आणि बघ CR corning बघा, प्लीज काचसुद्धा भारी आहे. 6.71, 6.71 डिस्प्ले, म्हणजे मोबाईलची डिस्प्ले मोठा आहे. बाकीच्या मोबाईलपेक्षा या मोबाईलची स्क्रीन जरा मोठी आहे, ठीक आहे. 1 TBपर्यंत एक्सपॅन्डेबल आहे आणि मेमरी भरपूर आहे. आता हे बघा या ठिकाणी बॅटरी 5000 mAh आहे, म्हणजे बऱ्यापैकी आहे. नंतर AI camera आहे बघा. नंतर एक काय दिलेलं आहे, सिक्युअर फ्लाईट फिंगरप्रिंट, हा लॉक दिलेला आहे, लॉक आहे या ठिकाणी. ओके, आणखी हे बघा इथं आहे ना लॉक आहे, दिसलं या ठिकाणी लॉक आहे, बघू शकता. हे रिमोट्स कनेक्शन या ठिकाणी, ठीक आहे. हे बघा इथं तुम्ही इथं हे लागते, इयरफोन लागते या ठिकाणी, ठीक आहे. इथं सुद्धा हेडफोन आहे काही फंक्शनचं, इथं रिमोटचं काम करते या ठिकाणी. अशा प्रकारचा मोबाईल आहे, सर्वात मोठी डिस्प्ले असणारा मोबाईल आहे हा. हे नवीन डिझाईन या ठिकाणी गोल दिलेली. ओके, चला तर बघूया आणखी. हे बघा स्मूथ डिस्प्ले आहे, स्मूथ डिस्प्ले आहे एकदम, काही टेन्शन बघायचं काम नाही आहे. हे बघा अशा प्रकारचा डिस्प्ले आहे, सर्वात मोठा डिस्प्ले आहे मोबाईलचा तुम्हाला बघायला मिळेल. 6.771 आणि गोरिला ग्लास आहे, ठीक आहे. याचा काच मजबूत आहे, गोरिला ग्लास आहे, म्हणजे फुटायचं वगैरे. 6 GB RAM, बाकीच्या मोबाईलांची 4 GB असते, पण याची 6 GB आहे रॅम, ठीक आहे. रोम किती, बाकीच बायोडाटा आपण बघूच आहे. बघा फिंगरप्रिंट स्कॅनर या ठिकाणी. ओके, अशा प्रकारे गोल्ड डिझाईन आहे. आणि 8 मेगापिक्सल कॅमेरा, हा 5 मेगापिक्सलचा आहे, हा 8 मेगापिक्सलचा आहे. ओके, बॅटरी बघा, हे याची बॅटरी काय आकाशी, हे 5000 mAhची बॅटरी या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. आता बघा संपूर्ण या ठिकाणी बायोडाटा घेणार आहे.
हे बघा, 128 GB ROM आहे, खूप भारी रोम आहे. 4 GB 128 स्टोरेजच्या मानाने खूप भारी आहे. सॉफ्टवेअर मीडियाटेक आहे, G36 October. ठीक आहे, हे बघा या ठिकाणी दिलेलं आहे. नंतर 8 मेगापिक्सलचा कॅमेरा आहे, नंतर 5 मेगापिक्सलचा सेल्फी कॅमेरा आहे. ठीक आहे, पण माझ्या मते तरी या मोबाईलचा जो कॅमेरा आहे ना थोडा कमी आहे. कारण हे बघा, 8 मेगापिक्सल आणि 5 मेगापिक्सल कॅमेरा थोडा कमी पॉवरचा आहे. जर कॅमेरा भारी पाहिजे होता माझ्या हिशोबाने. बघा, खूप कमी कॅमेरा दिलेला आहे, म्हणून कॅमेरा चांगला नाही असं माझं मत आहे. 6.1चा डिस्प्ले खूप मोठा आहे, बॅटरी 5000 आहे mAh. आता प्राईस बघा, प्राईसच्या मानानं बघितलं तर प्राईस तर भारी आहे, 7699 प्राईस या ठिकाणी खूप भारी दिलेली आहे 8000पर्यंत. परंतु मग कॅमेरा या ठिकाणी खराब आहे, त्याचं काय? तर ठीक आहे, मी तुम्हाला या ठिकाणी पूर्ण माहिती दिलेली आहे Redmi A3ची. तर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका सरकारी योजनांसाठी. ठीक आहे, ही मोबाईलचा व्हिडिओ जर आपण बनवला आज बडा मुश्किलनं, तर सरकारी योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र.